हे किती? बरोबर, एक नंबर, ये, सात करोड. वडिंगे युनिव्हर्सिटी. हे किती?
नाईन्टी.
दस करोड. बरोबर. येऊ ना.
नाही माहिती.
वहिनी, हे किती?
हात आहे आणि तीन तीन बोट आहेत.
चूक, हे एक हात आहे, मगाशीच सांगितलं होतं तुम्हाला. हे किती?
आता आता आणि परत
हे किती?
ह्यो हात आहे.
चूक, पाच बोट आहेत.
पंधरा.
हे किती?
तो एक हात आणि तीन बोट, एक अंगठा.
चूक, हे एक पंजा आहे. हे किती? चूक, चूक, चूक. हे एक मूठ आहे, एक मूठ आहे.
असं
असं का केलं होतं मग तुम्ही? ओ बाबा, असं का केलं होतं?
हा?
एक मूठ म्हणलं.
अरे माझी मर्जी, मी काय पण केलं. हे दाखवलं काय ते बघितलं पाहिजे. एकावर एक किती सांग? चूक, ठळक एक. परत सांगितलं. एकावर दोन किती सांगा?
खाडं खाड.
चूक, फाडा कोड. एकावर दोन फाडा कोड.
मगाशी सांगितलेलं की.
मगाशीच शिकवलं होतं मी सगळ्यांना. अगं
जागो जागो आज आश्चर्य झाला.
मुंबईला गेल्यावर सगळं
हे जागोला विचार.
वहिनी, हे किती सांगा?
जागो आज न- नाराज नाहीये.
चूक, दोन हात आहेत, दोन हात, दोन
आज फुगा झाला नाही जागोचा.
मिराकल मिराकल.
हात आहेत, दोन हात.
काय?
हा सांग.
हॅपी बर्थडे द्या म्हणतं जागोला. जागो रुसला नाहीये चक्क.
चूक, हे एक माणूस आहे.
आयुष, तुझ्याकडे यायचंय मामाने.
आयुष, येऊ का?
हा.
यालाच पाहिजे. हे काय आहे?
ओ ओ का फिरायला लागलाय?
हे काय आहे? हे काय आहे? छोटी चड्डी. नाही, मराठीमध्ये विचारलं मी तुला, मी इंग्लिशमध्ये विचारलं. What is this?
What is this?
हे काय आहे?
Bermuda, Bermuda piece.
मोठी चड्डी.
हे काय आहे?
चॉकलेट बॉय
चूक एक हात आहे, मगाशी शिकवलं. हे किती?
फेल फेल
मास्तर आहे ना, अं, काय रिमिक्स आहे.
पन्नास रुपये चड्डी दे म्हणतात. पन्नास रुपयाला चड्डी. आता लगेच काय का म्हणायला लागलं?
हा, प्रतीक यायचं फिरकी घेणार होता
त्याला एकावर एक किती विचार परत आणि एकदा.
एक और एक किती सांग? सांग.
मम्मी घेऊ शकता काय? मम्मीला पण तसंच.
एक और एक नऊ एक असते, एक आणि एक अकरा.
फिरकी घ्यायला का सांगू का साहेब? भाऊजींची फिरकी घेणार जन्मला नाही म्हणते कल्याणी, बघूया.
हा, तुम्ही
ते बिचारा रडतोय का म्हणून काय बोलत नाही. माहित आहे का? एवढं तिथं करायला करू दे की. परत एखादा पॉइंट मारला की मग ते रडतंय. मग सगळं सगळ्यात गप्प बसतंय.
हे किती? बरोबर, एक नंबर, ये, सात करोड. वडिंगे युनिव्हर्सिटी. हे किती?
नाईन्टी
दस करोड. बरोबर. येऊ ना. ते मागे काय आहे? हा. आता गाणी लावतो. अभ्यास लय झाला.
खतम गेलो का?
आता सुट्टीला जाऊया, शाळा संपली,
रिसेस रिसेस झाली, रिसेस.
रिसेस.
आमची शैक्षणिक सहल आहे, लक्षात ठेवा.
होय बरोबर. आम्ही
दरवर्षी मे महिन्यात जाते, शैक्षणिक सहल आहे आमची.
एप्रिल मध्ये ट्रान्सफर करणार आहे
यावेळी नवीन ऍडमिशन पुढे आहे. यावेळी नवीन ऍडमिशन आहे आमचं.
नवीन ऍडमिशन. जरा बॅटरी लो आहे, झोपली आहे. ई झोपली आहे, बरं नाहीये तिला. काकूंनी सांभाळायचं.
मलकापुरात उतरलेलो आहे आणि जरा शॉपिंग करत आहे. शॉपिंग म्हणजे काय, खाणं पिणं घेत आहे. तर इथं केळी घेतलेले आहेत आणि जिलेबी घ्यायचं चालू आहे आता. पुढं भजी, कांदा भजी. ट्रॅफिक भरपूर आहे इथं, भरपूर आहे इथं आणि ट्रॅफिक तर आहेच आहे आणि जाम पण ट्रॅफिक आहे भरपूर. तर आता आम्ही नाही तिथं समोर आहे की. तर चला आता जरा नाश्त्याची वेळ झाल्या म्हणून भजी आणि कांदा भजी स्पेशली, वडापाव वगैरे घ्यायचा आहे सगळ्यांसाठी. तर आता मी हुडकत आहे आणि घेत आहे आता जाऊन. प्रतुल्यकडे नाश्ताच नाश्ता झालेला आहे फुल. इथनं आम्ही आता सध्या भजी वडापाव घेत आहे. चालू आहे, गरम गरम काढलेले आहेत आता भजी. तर आता घेतलेले आहेत. तर चला आता निघूया घरा गाडीकड सगळ्यांना नाश्त्यासाठी. मग चालत जायचं तिथं आता आहे की आपण सगळीजण आहे की पोरं पोरं. तर नाश्ता टाइम झालेला आहे, त्यामुळं प्रतुल्य बघा चाललाय सगळ्यांसाठी नाश्ता घेऊन. पूरपासनं गाडी खूपच बाहेर लावल्या कारणाने आम्ही जवळजवळ दीड किलोमीटर चाललोय. तर माझ्या मागं बघू शकता, माझे भाऊ पण पलीकडनं चालत आहेत आणि अजून आम्हाला गाडी दिसलेली नाही. <laughs> तर अशी पंचायत झाल्या. आणि प्रतुल्याच्या तर हातात तर नाश्त्याचं खूप सामान आहे. तो बिचारा पुढे गेला, अंकल पुढे गेल्यात. तर आम्ही तिघ जण चाललो आहेत आता. तर बघू आता गाडी कुठं लावल्या. आता दीड किलोमीटर झालाय, आम्ही चालून चालून वैतागले सगळेजण, तर गाडी काय अजून दिसेना झाल्या. तर बघूया पुढे आता गाडी कुठं आहे. फायनली गाडी दिसलेली आहे. आता जवळजवळ दोन किलोमीटर आलेलो आहे पुढे, तेव्हा गाडी दिसलेली आहे आम्हाला. तर इथं गाडी लावलेली आहे, पाहू शकता तुम्ही. तर चला आता आम्ही चाललो आहे. आणि हे भाऊ बघा माझे येत आहेत दोघ जण दंगा मस्ती करत. मग चालून चालून कसं वाटतंय? भुका लागल्यात का?
बारीक होशील रे, टेन्शन आलं.
अरे मी बारीकच आहे रे, तुझं बघ तू फुटायला लागलायस, सहा महिन्याला शर्ट बदली करायला लागलायस. ए एवढ्या जोरात असतात का शाण्या?
अरे खरं बोलले असणार की.
म्हणजे तुला पण पटलं म्हणे एकदाच
मग हे जे शर्ट मला बसा लागले आता प्रकांत दादा ते मग काय काय बी फेकते.
याचे.
हा दोन ड्रेस पण एका जागेत शिवतीस काय?
तर आम्ही आता गाडीच्या जवळ आलेलो आहे.
जवळपास एक दोन किलोमीटर चालून
मग तेच की दोन किलोमीटर चाललेलो आहे आम्ही आणि फायनली गाडीपाशी आलेलो आहे. आणि चला अभी बैठेंगे गाडी में तो. तर आमच्या घरच्या लेडीज पण जरासं फिरून आल्या तिथं, आम्हाला वेळ लागणार होता म्हणून त्यामुळं. तर आता इथं नाश्ता टाइम चालू झालेला आहे, सगळेजण नाश्ता करत आहेत मस्त पैकी.
काय गोष्ट तुला बघल, तुला काय नाही लावलं मी.
तुम्ही घेतलं आहे ना? आहे पुढे पण आहे.
त्या ड्रायव्हर माणूस की.
दिले की दिले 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 त्यांना दिले.
तुम्ही तुम्ही घेतले?
काय घेतले घेतले की घेतले.
पाव कुठे?
तर नाश्ता करून घ्या सगळ्यांनी.
पाव पाव दे ना.
डेस्टिनेशनवर पोचलो तर आहे, पण गाडी ही न्यायची आहे ह्या चढावरून तिकडपर्यंत, एकदम एंड पर्यंत. त्यासाठी आता सगळे उतरलेत, गाडी आता चढवायची.
गाडी अशी येणार आहे रे माग.
रिव्हर्स नाही येणार आहे.
होय.